रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
काय भावना आपल्या उद्धवजी?
भावना तर खूप तीव्र आहेत. जसे आमच्या तीव्र आहेत तसं आदरणीय उद्धवजी आणि आदित्यजींनी पण ज्यावेळी त्यांना सांगितलं त्यावेळी या सर्व भावना आहेत. ज्यावेळी मी हा SMS आदित्यजींना सांगितलं की मला मी गेल्यानंतर तुमची बोलणं करून द्यायला, तेव्हा it's very heart breaking, म्हणजे एकदमच भयानक ज्या क्रूरतेने ही हत्या केली गेलेली आहे. अर्थात मी मीडियाचा आभार मानेन आणि समाजातल्या लोकांनी हा प्रकरण ज्यावेळी हा पुढे आणला त्यानंतर ही कारवाई होताना आपल्याला पाहायला मिळाली. नाहीतर हा प्रकरण एकंदरीत दाबण्याचा प्रयत्न होतोय का असा एक संभ्रम लोकांच्या मनामध्ये झालाय. वैष्णवीला न्याय मिळवून देण्यासाठी पक्ष म्हणून घेऊन आम्ही विधानसभेमध्ये पण आणि वेळप्रसंगी बाहेर देखील पूर्ण ताकदीने काम करण्याचा प्रयत्न करू. सागर मोरे हे त्यांच्या कुटुंबातले आहेत, संजोगजी आहेत, ते नात्यातले आहेत. मंगळवारी ज्यावेळी त्यांनी माझ्या लक्षात आणून दिल्यानंतर CP साहेबांशी पण मी ज्यावेळी बोललो त्यावेळी पण त्यांनी तातडीने कारवाई करू. कारण आपण जर बघितलं असेल की पोस्टमार्टममध्ये लिगेचर कॉम्प्रेन्सिव्ह ऑन नेक आणि व्हेरियस इंजरीज हे पोस्टमॉर्टममध्ये दाखवल्यानंतर हा काही करून घेऊन हत्याच आहेत असं हे ठाम मत सर्वांचं झाल्यामुळे फास्ट ट्रॅकवरती हे कोर्टाच्या वेळेमध्ये हे प्रकरण त्यांनी केलं पाहिजे आणि चांगलं गव्हर्नमेंट.
ठरवलं जातंय एकमेकांचे आरोप, तुमचा आरोप कोणावरती आहे? सगळ्यांना जबाबदार कोण आहे?
आम्ही राजकारण करू इच्छित नाही, परंतु एक गोष्ट नक्की आहे की जर तुम्ही सर्वांनीच आणि विशेषतः समाजाच्या लोकांनी आणि कुटुंबातल्या जे नातेवाईकांनी जर हा विषय पुढे घेतला नसता तर कदाचित हे इथपर्यंत प्रकरण आला नसता आणि किंबहुना कारवाईच्या बाबतीतली जी तत्परता आज दाखवली जाते ती या अगोदर देखील दाखवली जाऊ शकली असती. पण असं असता तरी देखील अनेक करू नका. काही जर तुम्हाला असं वाटत असेल कुठे अन्याय होत असेल तर वेळ प्रसंगी आम्ही सरकारशी बोलू आणि सभागृहामध्ये पण घेऊन सरकारचं लक्ष वेधण्याचं काम करू, कारण ही प्रवृत्ती ठेचून काढणं ही काळाची गरज आहे.
पोलिसांचा धाक उरला नाहीये, पोलिसांचा धाक उरला नाही. सातत्याने अशा गोष्टी करतात आणि जे आरोपी ते मोकाट फिरतात, 8-8 दिवस पोलिसांना सापडत नाही. हा अपयश नाही का गृहमंत्रालय?
मी जसं म्हटल्याप्रमाणे ही गोष्ट मी अगोदरच सांगितलं की तुम्ही सर्वांनीच हा जर विषय घेतला नसता तर शासनाची जबाबदारी राहणार.
भाऊ, तुम्ही म्हणताय की तत्परतेने पोलीस प्रशासनाने कारवाई केली असं तुम्ही म्हणताय, मात्र गेल्या 6 ते 7 दिवसाचं जर त्यांचा हिस्ट्री जर चेक केली त्यामध्ये जे आज
केल्यामुळेच ही तत्परता दाखवते. पण ही तत्परता जर अगोदर दाखवली असती तर या अगोदर देखील आरोपी हे सापडले असते. मग आरोपीच्या मागे कोण आहेत, काय आहेत हे प्रकरण त्यामध्ये न जाता आपण म्हटल्याप्रमाणे की या सर्व गोष्टीची शहानिशा व्हायलाच पाहिजे आणि हे जाब निश्चितपणे विधानसभा आणि विधान परिषदमध्ये आम्ही सरकारला विचारल्याशिवाय राहणार नाही.
करण्यासाठी सकाळी बारामतीमध्ये सगळं बोलावं लागलं आणि त्यानंतर सगळी यंत्रणा जागी झाली. म्हणजे त्यांना अटक होण्यापासूनची सगळी असेल किंवा बाळ घरी पोहोचेपर्यंत असेल, त्याला खरं तर अजित पवारांच्याच पक्षावर आरोप केले जात आहेत की ते त्यांना पाठीशी घालत होते.
काल तुम्ही जर त्यांचं वक्तृत्व ऐकलं तर त्यांनी त्याचं स्पष्टीकरण केलेलं आहे. अर्थात तो स्पष्टीकरण करून मी जसं परत सांगतो तुम्हाला की आम्हाला ह्याच्यातून राजकारण करायचं नाहीये, दोषारोप करायचा नाहीये. वैष्णवीला न्याय मिळण्याच्या दृष्टिकोनातून ही जी तत्परता आता जी दाखवली गेलेली आहे, ही अगोदर देखील दाखवली जाऊ शकली असती ना, का दाखवली गेली नाही? आणि या सर्व गोष्टीचा जाब आम्ही सभागृहामध्ये निश्चितपणे मांडल्याशिवाय राहणार नाही.
राजकीय दबाव होता,
मी स्पष्ट सांगतोय की मला ह्याच्यात कुठचंही राजकारण करायचं नाही, परंतु जी जी ज्या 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 पद्धतीने कारवाई करण्यासाठी निष्काळजीपणा किंवा जी तत्परता आता दाखवली जाते, तुम्ही सर्वांनी हा प्रश्न घेतल्यानंतर की त्यावेळी का दाखवली गेली नाही, याच्यातूनच या गोष्टी स्पष्ट होत आहेत की कोणाचा तरी वरदस्त आहे किंवा होता किंवा कळत न कळत त्या दबावामध्ये प्रशासन काम करतोय का, या सर्व गोष्टीचा आम्ही जाब विरोधी पक्ष नात्याने आम्ही विचारल्याशिवाय राहणार नाही.
ते पोलिसांवरती राजकीय दबाव होता.
भाऊ, महत्वाचा प्रश्न असा आहे, तुम्ही म्हणताय मीडियाने हा सगळा विषय धरल्यानंतर यामध्ये न्याय भेटला. खरं तर तुम्ही देखील राजकारणी लोक मीडियाने हा विषय लावून धरल्यानंतर भेट घ्यायला येत आहे कुटुंबाची. महाराष्ट्रात अनेक घटना घडत आहेत. काल एक नोंद झाली, हडपसरमध्ये देखील अशीच घटना झाली. छळवणुकीमुळे एक महिना लग्न झालं, त्या मुलीनं आत्महत्या केली. या घटनांना कारणीभूत कोण आहे?
नक्कीच प्रशासन आहे मी म्हटल्याप्रमाणे, पण या अगोदर जसं मी उल्लेख केल्याप्रमाणे सागर मोरे योगायोगाने आमच्या पक्षाचे कार्यकर्ते नेते असल्यामुळे मंगळवारी माझ्या माहितीप्रमाणे तारीख काय मंगळवारी होती, ज्यावेळी हे माझ्याकडे प्रकरण त्यांनी माझ्याकडे दिल्यानंतर म्हणजे तोपर्यंत हे बाहेर जाहीर नव्हता, त्यानंतर तो मीडियाने घेतला आणि त्यावेळी लगेच पहिला फोन मी सीपींना करून घेऊन बाबा हे तुम्ही गुन्हा का नोंदवला गेला नाही आणि तुम्ही ज्या पद्धतीने बघताय ही सुसाईड केस नाही, कारण त्यांनी मला पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट पण देखील पाठवला होता.
20 तारीख, 20.
त्यामध्ये जसं मी उल्लेख केल्याप्रमाणे लेगिस्लेटर कॉम्प्रेसिव्ह ऑन नेक आणि व्हेरियस इंजरीज, मल्टिपल इंजरीज हा जो होता, म्हणून त्या अँगलने तुम्ही आता ह्याला तपास करा हे सांगण्याचं काम आम्ही त्यावेळी केले.
अगोदरच्या मोठ्या सुनांनी 6 महिन्यापूर्वी तक्रार केली होती पोलिसांना त्याची मारहाण किंवा या सगळ्या प्रकाराबद्दल. मात्र त्या पोलिसांनी त्यावेळेस गांभीर्याची दखल न घेतल्यामुळे प्रकरण आता इथपर्यंत आलं. त्याला जवळपास पोलीस जबाबदार आहेत, कारण हे सगळं करण्यात त्यांचा मोठा इंटरेस्ट.
100% प्रशासनाने त्या योग्य वेळी योग्य रीतीने जर दखल घेतली असती तर हे फाफडलं नसतं ना, यांची हिंमत झाली नसती. आणि त्यांची जी हिंमत ज्या अर्थी होत आहे त्याचा अर्थच असा आहे की त्यांना कुठेतरी राजकीय वरदस्त असल्याशिवाय त्यांची एवढी बॉडी लँग्वेज होणारच नाही.
कुठेतरी सरकारी यंत्रणा जेव्हा त्यांच्या विरोधातील राजकीय नेत्यांचे काही प्रकरण असतील तेवढे झोपून काम करतात, तसं सामान्य केसमध्ये काम करताना दिसत नाही.
ही वस्तुस्थिती आहे ना. आणि हे फक्त या एका प्रकरणामध्ये नाही, तुम्ही अनेक प्रकरणामध्ये बघताय. आता आमदारच रिव्हॉल्वर घेऊन घेऊन फायरिंग करतात, त्यांच्यावरती कारवाई होत नाही, त्यांना चांगल्या चांगल्या महामंडळावरती नेमण्याचं काम जर सरकार करत असेल, अनेक आमदार सांगतात की बाबा बिंदास काय करायचं ते करा, टेबल जामीन घेऊन जाऊ माझ्याकडनं, मी बसलोय, अशी ज्यावेळी गोष्ट होत असताना सरकार त्यावेळी त्यांना साधा कारवाई तर लांबचं राहिलं, पण सज्जड दम पण देण्याची जी धमक सरकारमध्ये नसेल तर आपण या सरकारकडनं अजून काय अपेक्षा करतो?
विरोधी पक्ष म्हणून तुम्ही सुद्धा याच्यामध्ये काही कमी पडताय, म्हणजे त्यांना धारेवर धरलं पाहिजे.
धरतो ना आम्ही, आणि म्हणूनच तर आज आम्ही येऊन आदरणीय उद्धवजी आणि आदित्यजींचं पण त्यांच्याबरोबर संभाषण करून दिलं.